जय श्रीकृष्ण. मित्रांनो, जनतेच्या कल्याणासाठी केंद्र सरकारने 2014 नंतर अनेक कल्याणकारी योजना तयार केलेल्या आहेत. आपल्याला या योजना बऱ्याच वेळेला माहिती नसतात, कारण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. आपल्याला या योजना माहिती असायला पाहिजेत आणि या योजनांचा आपण थेट लाभ घेऊ शकलो पाहिजे, किंबहुना घेतला पाहिजे. या योजना माहिती होण्यासाठी आजपासून आपण आपल्या रामराज्य वार्ता या चॅनलवरती, यूट्यूब चॅनलवरती विविध प्रकारच्या सरकारी योजना या मी या ठिकाणी सांगणार आहे, त्याची माहिती तुम्हाला देणार आहे. जास्तीत जास्त लोकांनी या योजनांचा लाभ घ्यावा या ठिकाणी अपेक्षा आहे, विनंती आहे. मित्रांनो, असंघटित कामगारांसाठी या ठिकाणी अटल पेन्शन योजना केंद्र सरकारने सुरू केलेली आहे. ही योजना असंघटित क्षेत्रातील नागरिकांसाठी, कामगारांसाठी आहे. या योजनेच्या लाभार्थ्यांची वयोमर्यादा किमान 18 वर्षे आणि कमाल वय 40 वर्षे असायला हवं. सर्व बँक खातेदार या योजनेमध्ये सहभागी होऊ शकतात. 10 लघुवित्त बँका आणि 11 पेमेंट बँकाही अटल पेन्शन योजनेचे वितरण करू शकणार आहेत, किंबहुना करतायत. अधिक माहितीसाठी वेबसाईटवरती आपण ही योजना पाहू शकतो. www.npscra.nsdl.co.in या वेबसाईटवरती आपण या योजनेसंबंधी माहिती पाहू शकतो. अटल पेन्शन योजना यामध्ये असंघटित कामगारांना वृद्धापकाळात आर्थिक सुरक्षा, वयाच्या 60 वर्षानंतर 5,000पर्यंत मिळणार मासिक पेन्शनचा लाभ, 18 ते 40 वयोमर्यादा असणाऱ्या नागरिकांना मिळणार योजनेचा लाभ. योजनेअंतर्गत आतापर्यंत 4 कोटींहून अधिक सदस्यांची नोंदणी. मित्रांनो, ही होती अटल पेन्शन योजनेची माहिती. या संदर्भामध्ये तुम्ही वेबसाईटवरती जाऊन माहिती घेऊ शकता. माझी या ठिकाणी सगळ्यांना नम्र विनंती आहे की तुम्ही या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.